निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
किरणजी तुम्ही ए आत ना खुर्च्या आणा. किरणजी बसा, सुनील बसा.
बसा गेलो.
डायरेक्ट प्रेसशीच बोलत आहे, डायरेक्ट प्रेसशी बोलत आहे.
नाही नाही, बरोबर आपण जाऊ बाहेर, आपण प्रवेश घेऊ.
प्रवेश घ्या, पण तुम्ही प्रस्तावना करा.
प्रस्तावना म्हणजे प्रस्तावना समोर आहेच. आज मातोश्रीवर आपल्या अहिल्यानगरचे काँग्रेसचे जिल्हा प्रमुख किरण काळे हे शिवबंधन बांधतायत आणि त्यांचा हा शिवबंधन सोहळा जो आहे, अर्थात शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या हस्ते होईल आणि आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी जिल्ह्यातले इथे उपस्थित आहेत. जिल्हा प्रमुख गाडेसर आहेत, रावसाहेब खेवरे आहेत, विक्रम राठोड आहेत, साजन पाचपुते आहेत, दळवी आहेत, संपर्क प्रमुख आहेत सुनील शिंदेजी, सगळे जुने नवे शिवसैनिक, असं एक वेगळा प्रवाह त्या जिल्ह्यामध्ये आता सुरू होतोय.
राजेंद्र
निवडणुका आता कोणत्याही नाही आहेत आणि शिवसेना ही विरोधी पक्षात असताना सुद्धा एक महत्त्वाचा राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ता त्या भागातला आपल्याकडे येतो आहे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या काळामध्ये उद्धव साहेब लोकसभेच्या काळामध्ये एक निर्भय बनवचा उत्तम कार्यक्रम आपण केला होता. सगळ्यात मोठी सभा त्या निर्भय बनव सोहळ्या कार्यक्रमाची नगरला किरण काळेने केली, तेव्हा माझ्या त्यांच्याकडे लक्ष गेलं होतं की इतकी मोठी. आणि त्यानंतर मला वागळ्यांचा फोन आला होता की अप्रतिम सभा या लोकांनी केली, मोठी, सगळे त्यात एकत्र होते. आज त्यांचा आपल्याकडे तो की त्यांनी शिवबंधन त्यांना बांधून आपल्याकडे प्रवेश द्यावा. या
या
तो उजवा
संजयजी, माफी पंक्त्या करा.
माझ्याकडे ती जबाबदार आहेत पहिल्यापासून.
हातासाठी जो हात वापरत होता तो.
स्वागत आहे आपलं.
स्वागत आहे.
नाही नाही, वाकू नका, वाकू नका.
बसा.
बाकीच्यांना आता तुम्ही सगळ्यांना ठीक आहे, झालं ना.
हा
आता ते प्रेस
हा,
तुमच्या मनात काय प्रश्न नाही आहेत ना?
मागच्या 15 दिवसांपूर्वी नगर शहरामधले आपल्या पक्षातले बरेच नगरसेवक जे आहेत त्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेले. अशा वेळी
ती शिवसेना नाही आहे, ती त्यांची गद्दार सेना आहे. त्याच्यामुळे गद्दार सेनेत गेलेल्यांबद्दल मी काय बोलत नाही.
आगामी काळात मोठी जबाबदारी देण्यात येईल का किरण काळेंसारख्या?
येईल ना. बघा, मोठी जबाबदारी म्हणजे असं आहे की एक विशेष तुम्हाला मानावंच लागेल की तसं पाहिलं तर त्यांच्या लेखी शिवसेनेला त्यांनी संपवले असं त्यांना वाटतं. तरी सुद्धा आज माझ्यासोबत माझी जुनी माणसं ज्यांना कदाचित मी काही देऊ शकलेलो नाही, आणि हे संपूर्ण राज्यभर आहे. काल परवाकडे तर मला उत्तर प्रदेशमधनं तिथल्या शिवसैनिकांचे पण फोटो आले, तेही तिकडे बैठका घेतात आता मशाल घेऊन. तर ही सर्व मंडळी माझ्यासोबत आहेत. त्याच त्यांचं म्हणजे त्यांची निष्ठा तर आहेच. आणि आज किरणजींसारखे एक चांगले लढवय्ये कार्यकर्ते हे शिवसेनेत येत आहेत. जबाबदारी आता हीच आहे की एकूण हा जो काही एक अंधाधुंद कारभार राज्यातच नव्हे देशामध्ये माजलेला आहे त्यांना दूर करून पुन्हा एकदा आपलं खरं हिंदुत्व म्हणा, आपलं राष्ट्रीयत्व म्हणा, यांचं रक्षण करणं आणि आज जनतेची जी काही गाऱ्हाणी आहेत, व्यथा आहे, त्यांना फसवलं गेले. निवडणूक काळामध्ये अनेक रेवड्या उडवून त्यांना फसवलं गेलं. आता त्या रेवड्या एक एक आता उघड्या पडायला लागल्यात. तर त्यांना त्यांच्या आयुष्यात सुखाचे समाधानाचे क्षण आणून देणं ही मोठी जबाबदारी सगळ्यांची आहे.
हिंदुत्वाच्या नावाखाली आपण हिंदुत्वाचा उल्लेख केला, नगर शहरामध्ये हल्ली हिंदुत्वाच्या नावाखाली विशेष धर्माच्या लोकांना टार्गेट केलं जात आहे किंवा विरोधकांचे अतिक्रमणाच्या नावाखाली त्यांची दुकानं तोडली जात आहेत. अशा वेळी काय सांगाल तुम्ही या परिस्थितीबद्दल? एकेकाळी नगरमध्ये शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून नगरला ओळखलं जातं.
आजही आहे.
आज गाडगे बाबा त्यांचं पण
हो,
स्मरण करायला पाहिजे, कारण आता त्याच्यावरनं परत परवाच झालेलं आहे. आपण अभिवादन कधी करायचं, श्रद्धांजली कधी व्हायची, तर गाडगे बाबांनी जे सांगितलं ना की धर्म हा जगायचा असतो, सांगायचा नसतो. आणि खरा धर्म हा मी मुख्यमंत्री असताना गाडगे बाबांनी जो ज्या दशसूत्री सांगितलेला आहे तो खरा धर्म. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा दुसऱ्या धर्माचा द्वेष करा असं शिकवलेलं नाहीये. जे या देशाला आपला मानतात ते आपले. आणि तसं बघायला गेलं तर आता मी तुमच्यासमोर मोठं भाषण देऊ शकेन की ज्यांनी हा धर्माचा सगळा खेळखंडोबा केलेला आहे त्यांचं राजकारणापुरतं अगदी बोलायचं झालं तर मुस्लिम प्रेम कसं आहे ह्याचे सुद्धा दाखले मी फोटोनिशी तुम्हाला देऊ शकतो. अगदी काल परवापर्यंत मोदीजींचे थोरले बंधू का धाकटे बंधू ते कोण बंधू आहेत ते त्यांनी दाखवलेलं आहे, त्यांच्याबद्दल मोदीजींनी फार आपुलकीने आणि प्रेमाने ट्विट केलेलं आहे. तर अशी ही सगळी निवडणुकीसाठी जी काही धर्मांधता माजवत आहेत, हा काय आपला धर्म देशाला चांगल्या दिशेने नेईल असं मला नाही वाटत.
सर, माणिकराव कोकाटे असतील किंवा मग धनंजय मुंडे असतील यांच्यावरती
दुसरीकडे तुम्ही असं म्हटलात की ज्या पद्धतीनं
त्यांचं रक्षण करणे हे यांचं हिंदुत्व आहे का? माणिकराव कोकाटेंचं रक्षण करणं, धनंजय मुंडेंचं रक्षण करणं, आता सुद्धा तुम्ही बघितलंय ते न्यू इंडिया बँक ती बुडालेली आहे, ती कोणाच्यामुळे बुडालेली आहे, ह्यांचं रक्षण करणं हे भाजपचं हिंदुत्व आहे का?
बँक
म्हणजे नेमकं जसं मी म्हटलं ना की माझ्या हिंदुत्वाची काहीतरी व्याख्या व्यवस्थित आहे, भाजपच्या हिंदुत्वाची व्याख्या काय, आणि मग तुम्ही करा ना काय करायचं.
यामध्ये सुनील केदारांना एक न्याय आणि माणिकराव
यामध्येच एक ॲडिशनल प्रश्न, माणिकराव
सर, एक
कोकाटेंना दुसरा न्याय असा बघायला मिळतोय.
कोकाटेंच्या बाबतीत
माणिकराव कोकाटेंना एक न्याय.
अरे थांबा ना, एक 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 एक
न्यायालयाची ऑर्डर आली, माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत न्यायालयाचा आदेश आल्यानंतर सुद्धा त्यांचा राजीनामा घेतला जात नाही.
बघा,
आणि नार्वेकर असं म्हणतायत, विधानसभेचे अध्यक्ष, की माझ्या हातात अजून प्रत आलेली नाहीये.
बरोबर आहे. आता न्यायालयाने सुद्धा तत्परता दाखवण्याची गरज आहे. आमच्या बाबतीमध्ये न्यायालयाचा निकाल 3 वर्ष होऊन गेली तरी सुद्धा तो लागतोय. 2-2, 3-3, 4-4 न्यायाधीशांची कारकीर्द त्याच्यात पूर्ण झाली तरी सुद्धा तो निकाल लागलेला नाहीये. या बाबतीत निकाल लागलाय तर किमान ती प्रत तरी सन्माननीय नार्वेकरांच्या हाती द्यावी अशी जर का कोणी मागणी केली तर त्याच्यात गैर काय? आणि एवढे जर का हे न्यायालयाच्या निकालाच्या प्रतीचा जर का मान आदर सन्मान राखणार असतील तर त्यांनी आमच्या बाबतीत जो काही न्याय राखला किंवा न्याय दिला त्याला न्याय ते मानत असतील तर आत्ताचं हे म्हणजे सगळं विचित्रच चाललेलं आहे.
सर, दोन मर्सिडीज दिल्या की पदं मिळायची, दोन मर्सिडीज दिल्या की पदं मिळायची असं वक्तव्य नीलम गोऱ्हेंनी आता अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये केलेलं आहे आणि आपल्यावर थेट आरोप केलेले आहे.
साहित्य संमेलन.
जाऊ दे हो.
हो, ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असं त्यांचा गौरव.
साहित्य संमेलनात राजकीय मुलाखती होणार.
ठीक आहे, दाखवा ना मर्सिडीज दाखवा, जाऊ दे हो. हे सगळी गईगुजरी लोक आहेत, त्यांच्याकडे मी काही लक्ष देत नाही. एक महिला म्हणून आदर जरूर आहे, पण राजकारणात त्यांनी त्यांचं चांग भलं केलेलं आहे, ते तसंच राहावं.
येत्या 3 तारीखला बजेट सेशन सुरू होत आहे.
नाही नाही, त्यांना असं विचार, माझा एक प्रश्न, मी माफ करा,
विरोधी पक्षनेता
बोला.
त्यांना 4 वेळा आमदार केलाय उद्धव साहेबांनी, त्यांनी किती मर्सिडीज दिल्या त्यांना? उद्धव साहेबांनी आमच्याकडल्या महिला आघाडीचा विरोध असताना 4 वेळा विधान परिषदेचा आमदार दिलाय, त्यांनी 8 मर्सिडीज दिल्यात का?
उपसभापती केलं,
असेल तर त्या पावत्या वगैरे घेऊन हव्यात त्यांनी का हो?
बजेट सेशन सुरू होत आहे. विरोधक म्हणून विरोधी पक्षनेते पदासाठीचं काही पत्र वगैरे?
ठीक आहे ना, बघू. आता सध्या किरणजींचा प्रवेश आणि त्यानिमित्ताने माझे सगळे अहिल्यानगरची पदाधिकारी इकडे आलेत.
ठीक आहे,
एक प्रवाहाच्या विरुद्ध पोहणं नाही मी म्हणत, तर चुकीच्या दिशेने चाललेला प्रवाह योग्य दिशेने वळवण्यासाठी सगळे एकत्र येत आहेत. त्याच्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.
दरम्यान लाडकी बहीण योजनेचे म्हणजे देशभरा राज्यभरामध्ये प्रचार करण्यात आला, मात्र आता आपण बघतो की स्क्रुटिनी
ते त्यांना त्यांना नाही नाही मर्सिडीज देणारे आरोप करणार आहेत ना, त्यांना म्हणा लाडक्या बहिणीला पैसे का नाही मिळाले ते बघा ना. स्वतः स्वतः मर्सिडीज मधून फिरतात, पण लाडक्या बहिणी का मग उपाशी राहिलेत?
उद्या एकनाथ शिंदे आणि तुमचे मंत्री
जाऊ द्या हो.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.